तर मंडळी, माझ्या पप्पांचा आज बड्डे आहे आणि लवकरच बड्डे पण सेलिब्रेशन होणार आहे. पण आपण संस्कारिक पद्धतीने आमची आई पप्पांची आरती करते. तर पप्पांना माझ्या सर्वांकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
किती वर्षाचा आहे ते सांग.
पप्पा किती वर्ष झाले?
71.
71 झाले.
काय म्हणतो तुला?
तुझं सुख करता तुझं दुःख हरता, चरणी दिनांचा माता. पकड. मी पण पप्पांच्या पाया पडतो बावले. मी पण निघणार आहे आज. असं पकड, असा
बोट ठेव पुढं म्हणजे बघायला.
इथं पकड असा. बघ मी कसा पकडलाय.
मग तू मला बोट दे.
इथं बोट पकडायचं नाही, असं पकडायचं.
सोड.
दुसरा हात लावायलाच पाहिजे काय. असं पकड. हो नमस्कार मी नमो नमः. Happy birthday.
Thank you.
Tension घ्यायचं नाही काय.
हा.
हा थांबा. तर मंडळी, माझ्या पप्पांचा आज बड्डे आहे आणि आता माझे पप्पा 71 वर्षाचे झालेत. असंच चांगलं राहा. हा
सगळ्यांनी सुखाचं राहा, सुखाचे राहा, आनंदात राहा.
तुम्ही चांगलं राहायचा बस, बाकी काय नाही. चला तर दुपारी आता जाऊ आपण थोड्या वेळाने. आणि आता देवपूजा पण थोडीशी बाकी राहिली, ती करून घेतो आणि मग निघूया.
कळला?
वहिनी
आज बड्डे आहे ना.
आता मी तर उघडून सोडले मध्येच.
असू दे, ते चालतंय.
आई
हो.
आलं कधी?
माझा शेवट अडका मारा आहे दाताय म्हणून सोयीच करायला नाही भेटत.
काय नाही.
हा दाताय ना.
जातोय म्हणून सांगतो.
सकाळी मी आपली पेन असते त्यांना. अगं हा नेऊन.
श्यामो.
श्यामू
शमो
व्हिडिओ बंद कर.
ती झोपत असते.
जरा झोपत ना
व्हिडिओ बंद कर.
नाही, व्हिडिओ बंद नाही होणार.
कुठले?
बाबांची लाडकी पहिल्यांदाच करत असेल ना गुड्डी बाबांनी.
नाही नाही.
नाही, आम्ही करायला.
भाऊबीज नाही करते.
भाऊबीजला पण करते.
चला.
बस, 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 बस.
बस.
नमस्कार गो. खाली ठेव.
Happy birthday to you. Happy
Birthday, dear
Happy birthday to you.
आता काय करू?
आता भरव पप्पा.
त्यांना भरवा.
काढ आणि पप्पांना भरव. पोरी येतील ना व्हिडिओत, म्हणून त्यांना घ्यायचं नाही व्हिडिओ.
होय काय?
चालत नाही. व्हिडिओ बंद कर.
अच्छा.
गुड्डी आली तर चाल, थांब. हे पकड. पकड परत ना.
दिसतं काय?
दिसतंय आता काय? लाईट गेली ना.
लाईट मिळायला गेली काय? वर घे.
Happy birthday. Great job. असंच राहा खुश एकदम, हा.
आता रडायला आलंय.
नाही, सर्दी झाली.
मला सर्दी झाली.
नाही, सर्दी झाली, बरोबर.